मोतीलाल नगर क्रमांक एक, मार्ग क्रमांक पाच. अतिशय सुंदर असा रस्ता आणि इथल्या रहिवाशांनी स्वतःहून कॉन्ट्रीब्युशन करून उत्स्फूर्त असं हे डेकोरेशन, पूर्ण रस्त्याला सजावट केली आहे. हे मोतीलाल नगर आहे. जे आज म्हणतायत मोतीलाल नगरमधली स्थिती वाईट आहे, त्यांनी ही रोषणाई बघावी. मोतीलाल नगरकर किती आनंदात दिवाळी आणि सगळे सण साजरे करतायत. प्रशस्त असे रस्ते, छानशी घरं आणि उत्कृष्ट अशी ही रोषणाई. खऱ्या अर्थाने इथे दिवाळी साजरी केली जाते. कुठल्याही राजकीय पक्ष किंवा कुठल्याही मोठा हात इथे नाही आहे. लोकांनी स्वखुशीने स्वकष्टाच्या पैशांनी केलेली ही अभूतपूर्व अशी रोषणाई. अशा या मोतीलाल नगरला बदनाम करण्याचा काही असामाजिक तत्वांचा हा डाव चालू आहे. इथे शांतादुर्गा मंदिर, असं आमचं सुंदर हे मोतीलाल नगर. आणि या मोतीलाल नगरला सुंदर अशी ही महालासारखी घरं आणि या मोतीलाल नगरला अशा पद्धतीने बदनाम करण्याचा जो डाव आहे. Happy Diwali, <laughs> happy Diwali, happy Diwali, happy Diwali. पूर्ण हा परिसर, पूर्ण हा रस्ता अशा पद्धतीने सुशोभीकरण करण्यात आलंय. आणि तर हे आहे आमचं मोतीलाल नगर, अतिशय आनंदी उत्सवप्रिय असे मोतीलाल नगर. आणि आता असं म्हणावं लागेल की ह्या पुनर्विकासाच्या निमित्ताने याला कोणाची नजर तर लागली नाही ना, आणि याच्यावरतीच कब्जा करण्यासाठी सगळे खेळ सुरू आहेत. परंतु इथले रहिवासी जागरूक आहेत आणि असा खेळ खंडोबा कोणालाही आम्ही करू देणार नाही असा निश्चय सर्व रहिवाशांनी केलेला आहे. हॅपी दिवाळी.